पत्रकार महादेव हरण यांना महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार जाहीर. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव येथील एन टी व्ही न्यूज मराठीचे प्रतिनिधी महादेव हरण यांना नुकताच महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. सेनगाव तालुक्यातील निर्भीड पत्रकारिता करत असल्याने एन टी व्ही न्यूज मराठीचे मुख्य संपादक इक्बाल शेख यांनी महादेव हरण यांना महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार जाहीर केला आहे. हा पुरस्कार एन टी व्ही न्यूज मराठीच्या बावीसव्या वर्धापन सोहळ्यामध्ये दिला जाणार आहे. त्या अनुषंगाने पंधरा ऑगस्ट रोजी हिंगोली विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सेनगाव शहरातील भारतीय जनता पार्टी कार्यालय येथे पत्रकार महादेव हरण यांचा भव्य सत्कार केला आहे व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. यावेळी माजी आमदार रामराव वडकुते, भाजपचे नेते रामदास पाटील सुमठाणकर व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.